हॅलो गायज, मी Sandy Patil. आज मी माझ्या फ्रेंडसोबत चाललो आहे मत्राला. सो तिथे बीच आहेत आणि हे इंडियाचे आहेत, लखनौमधले आणि ओमान देशामध्ये मला भेटलेत. आज मी ओमानच्या लोकल बसमध्ये बसलो आहे. सो मी तुम्हाला दाखवते बस कशी, एकदम मिनी बस आहे. आणि सो आपण लवकरच मत्राचंही तुम्हाला मी सीन दाखवेल. ओके, भेटूया आता मत्राला गेल्यावरती. बाय. आता मी राजाच्या महलवरनं चाललो आहे डायरेक्टली समुद्राला. आता टॅक्सी केली आहे आणि आता मी समुद्राला बीचवरती चाललो आहे. तर महल अक्षरशः खूप सुंदर होता, तुम्ही बघताय. आता आम्ही चाललोय दोघं बीचला. तर तिथे गेल्यानंतर ना एक अनोखा रोमांच आपल्याला बघायला भेटणार आहे. सो तिथे गेल्यानंतर मी खूप असं एन्जॉय करणार आहे माझ्या मित्रासोबत. आणि शक्य झालं तर तुम्ही ओमानला या. खूप असा सुंदर असा हा देश आहे ओमान. हॅलो, आम्ही आता समुद्र बीचला आलो आहे. मी आणि माझा फ्रेंड आम्ही चाललो आहे आता टी प्यायला. सो चाय पिऊन झाल्यानंतर आम्ही बीचकडे पुन्हा येणार आहोत आणि मग बीचचा तुम्हाला सुंदरसा असा नजारा मी दाखवण्याचा प्रयत्न करेल पूर्ण पूर्ण. आणि ही तुम्ही पाठीमागे जहाज बघताय, रशियन लोकांनी या इथल्या किंगला ही गिफ्टमध्ये दिली होती. तर तिथे मोठ्या मोठ्या पार्टीज, इव्हेंट खूप होत असतात. आणि आता आम्ही चाललोय चाय प्यायला. ह्या पोलीस बाईक आहेत. का आहे? आम्ही चाय शोधत शोधत चाललोय. आम्हाला मसालेदार चाय पाहिजे. सो त्यासाठी आम्ही तिथल्या खालच्या एका शॉपमध्ये चाललो. ते माझ्या मित्राच्या ओळखीचं शॉप आहे. सो आता मी चाललो आहे शॉपकडे. सो let's see चाय कसा आहे टेस्टला. ऑसम प्लेस आहे. सो जी पाठीमागं शिप बघताय ती पॅनीच्या एका राजाने इथल्या किंगला गिफ्ट केली होती. तर सो ह्या शिपमध्ये मोठे मोठे इव्हेंट वगैरे होत असतात आणि राजेशाही फॅमिली ते येऊन डिनर वगैरे करत असते. मी माझ्या फ्रेंडसोबत खूप एन्जॉय करतोय आणि मला छान वाटतंय. हे लखनौचे आहेत आणि ते जॉबला असतात आणि गेले एक महिना झाला आमची फ्रेंडशिप झाली आहे. तर ते आता मला ओमान देश फिरवतात आणि तुम्ही बघताय किती सुंदर निळभोर एकदम मस्त समुद्र आहे. आणि आणखीन बरंच काही मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता लवकरच आम्ही मार्केटमध्ये जाणार आहे. सो तिथेही वेगवेगळ्या प्रकारची वस्तू आणि गॅजेट्स तुम्हाला मी दाखवेन. हा माझा होता आउट ऑफ the छोटासा ब्लॉग. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? खूप सुंदर असं नेचर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे या ब्लॉगमध्ये, जेवढं मला शक्य होईल तेवढं. तर गाईज, तुमच्यासाठी मी नक्की व्हिडिओ बनवत असतो जिथे जाईल तिथे. तर सो मला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.